आहे. आणि मला काय काय बोलते ती ही आम्ही दोघं जण तिला बघायला म्हणजे तिकडे जाणार आहे अकलूजला. तर आता बहिड्या गेलता तिथं आणि तिनं काय केलंय माहिती का, तिनं बहिड्यालाच मारलं या. आणि छकुले तू त्याला मारून लय मोठी चूक केली बरं का. आणि तिकडून योग्यता आली आता माझी तर समजूत काढायला. काय बाय काय बाय म्हणली मी ताई मी तुमच्याकडे येणार नाही. ए इकडे तू चल, तू काय म्हणली होती सकाळी येणार नाही, तू कसं काय आली मग इकडे?
तिची कान उघडी करणं आणली, कान उघडी करायला.
आ कान उघडणी चांगली केली ना, कस काय वाटलं?
कान उघडी करायला. हा, नवऱ्याची कान उघडणी केली, नवऱ्याची, दुसऱ्या कोणाची नाही.
आ का ग माझ्या भावाला तिकडे नेलं, त्या झिपरीनं मारलं.
आता ह्यांना म्हणलं होतं मी सकाळी घरनंच म्हणलं होतं असला कुटाणा वाढल काहीतरी, नका बसा आपल्या घरीच देव देव करू.
पण समजूत कशी निघायची, समोरासमोर आल्याशिवाय भांडण ही होणार आहे का?
मग काय लांब लांब नाही का फोनवर कुठवर बघायचं?
आ हा आणि
आता झाला विषय कसा, ह्यांनी नेलं तिकडं, मी मारतो मी मारतो म्हणून गेलो आणि स्वतः मार खाऊन आलो.
बाय माणसावर हात उचलते ती काय?
त्याचं बरोबर आहे, त्याला आत उचलायला येत नाही. तू तरी बघा म्हणाय पाहिजे होतं ताई असं मारू नका ना.
मग मी म्हणतच होते की
काय म्हणली, त्याला मार खाऊन आल्यावर खाल्लं त्यानं, पोट भरून मार खाल्लं तिला. हा छकुले तुला शेवटची मी वारनिंग दिलती, तू आमच्या नादाला लागू नको. आणि तू भड्याला मारले ना, तू लय मोठी चूक केली कुत्रे, तुला बघती चांगला आता.
तिला बघतोय थांब जरा,
हा
आणि त्यांनी मारल्यामुळंच मग माझ्या डोक्यात पेटली की बाबा ही
वागत्या तोंडाची आता.
उशिरा पेटली, उशिरा तुझ्या डोक्यात. तू पण लय काय बाय काय बाय म्हणली मला व्हिडिओ मधनं.
आता मी कसं काय बाय काय बाय, त्यांनी मला फोनवर लय काय काय तुमच्याबद्दल भरवत होत्या.
बरवायला पण त्याला डोक्यात स्वतःच चालावं लागतं, लोकांचं ऐकायला.
आता कसा विषय होत होता, तुम्ही पण इथनं व्हिडिओ काय काय मला म्हणायचं टाकायचं तिकडून
एकामेकाचा राग यायचाच की आता.
मग
ती काय तर बोलणार, ती काय तर बोलणार, वादाला वाद लागत बसतोय.
तुम्ही व्हिडिओत
पण त्याच्यामुळे आलोय मिटवायला मी इथं.
तसं नाही, आता ताईनं व्हिडिओत काय काय म्हणल्या, परत त्यांनी पण मोबाईलवर काय काय सांगितलं, म्हणून ते भडकणारच की माणूस.
भडकणार.
मग तसा विषय झाला. पण आता ही मला आता कळलं, ही ह्यांच्यावर हात उगारला म्हणल्यावर किती पसरेल डेंजर विषय, लय डेंजर झाला.
डेंजर मध्ये ती लय डेंजर विषय आहे ती.
जिफरीचं तोंड असं उचलून आपटाय पाहिजे खाली दगडावर.
नाही मी आपटती आता, मी आपटती. तू लय म्हणजे आता बहिणाला मारलंयच खरं तू, पण आता मार दे, तू घेतला हात धुवून, आता माझा हात धुयाचा बघ आता कसं काय येते तू आता. आता मी पण येते आणि तुझं बघू, तू म्हणते ना तू मारून दाखव मला, बघतो आता. तू लय शानपणा करायला लागली आणि तू आता लागली मोठाच घास घ्यायला.
लय मोठा घास घ्यायला लागली.
आणि आता मी तुम्हाला किती वेळा सारे म्हणाव, तुम्ही तरी मला असंच ओरडून.
हा नाही नाही मग तू बोलायची काय गरज होती मला? सॉरी म्हणायचं म्हणजे सॉरी काय असं बोलून होत असतं का लगेचच मग? हा थोडाफार मनात राग भरलेला मग ती कसं निघणार बाहेर?
ऐकून जर तुम्हाला बोलत असली तिचं.
तुमचा राग काय तिथे गावात काढा आता. हा, तुझ्या बघते तोंडाची वर.
वक्तीला नवा योगिता, तू आता बोलली असू दे, तू म्हणती सॉरी, जाऊ दे आता, मोठ्या मनाने तुला मी माफ करते या. असू दे आता.
ए.
कारण कसं असतं या, मी मोठी आहे म्हणल्यावर मला माफ केलंच पाहिजे आणि ही चुकी तिने केलेली आहे.
तुला बोलायचं वळण नाही काय, मोठं फोटो करतीन तोंड खातीये काय बी करून.
हा. आणि परत अशी माफी मागती मला येऊन इथं.
हा.
मी कुठं असं एवढं काय म्हणत होते, फक्त मी तुम्ही जे म्हणला त्याला प्रत्युत्तर देत होते.
पण दिलं ना प्रत्युत्तर, दिलं की दिलं ना. पण अजून मला काय म्हणते माहिती का, योगिता लय चांगली आहे. मग मी म्हणलं ना योगिता चांगलीच आहे, पण हिनं काय काय आता टोच होत ती तू फुगत होती लगेचच.
तीच तर विषय झाला.
काय विषय झाला म्हणून सांगते अगं मला अजून. योग्य तू का नाही लय डोक्यात गेली होती माझ्या, आणि अजून पण लय टाइम लागणार आहे डोक्यात माझ्या निघायला तू बाहेर.
आता तरी योगिता म्हणा का.
नाही नाही, योग्य योग्यच म्हणणार मी तुला. तू सकाळी पण म्हणली मी नेहाताईकडे जाणार आणि मी तिच्याकडे शिकणार. आता कशी आली इथं लगी तिचा पदूर सोडून माझा घरा इथं आता लय बसत होती की बघलत बघलत तिच्या. आणि अकलूजवाले हलकट आणि हे तुला नेहेच म्हणणार आता आम्ही, आणि तुला आमचा नमुना दाखवणार आता आम्ही.
तुला कायम नाही, मी बी म्हणणार आहे तुला.
हा, नेहेच म्हणणार आम्ही. तू म्हणती ना नेहे नेहे करते सारखी नेहेच म्हणणार तुला आता. आणि तुला कडू आहे, तुला आतल्या गाठीची निघली या. तू वाटल हा वा आता आल्यावर बघतो तुला.
तुला तिथं आल्यावर बघतो थांब जरा.
चला आता आपण जाऊया आणि तिला बघू. तू भाड्याला मारलंय ना तुला, अगं अक्क बिक्कल आहे का? भाव आहे की भाव? हा, तू कशी उलट्या काळजाच निघली नालायक म्हणाव. तुला आता आल्यावर बघती मी, तुला दाखवती. तुला मी शेवटचं सांगितलं होतं माझ्या नादी लागू नको तू माझ्या, पण तुला दाखवतीस मी आता आल्यावर. चल आता.